उबाठा गट आणि उद्धव ठाकरे आज म्हणे महायुती सरकारच्या विरोधात मोर्चा काढतायत. त्यांनी मोर्चा काढावाच, पण त्याचबरोबर जनतेच्या मनात असलेल्या काही प्रश्नांना आज उद्धव ठाकरेंनी उत्तर दिली पाहिजेत. पहिला प्रश्न, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नाकर्त्यापणामुळे Maharashtra त सर्वाधिक बळी गेले कोरोना काळामध्ये, त्याला जबाबदारी कोणाची आहे? याच कोरोना काळामध्ये अनेक घोटाळे झाले, मग ते खिचडी घोटाळा असो किंवा अक्षरशः जे मृत झाले त्यांच्यासाठी बॅग मागवल्या गेल्या, त्यात सुद्धा घोटाळे झाले, त्याला जबाबदार कोण? खिचडी घोटाळा असेल, बाकी अनेक घोटाळा असतील, शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, असे असंख्य प्रश्न त्या काळात होते. आपण मंत्रालयाची पायरीसुद्धा आपल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात किती वेळा चढलात आणि नियमित मंत्रालयात का गेला नाहीत, याची उत्तरंसुद्धा उद्धव ठाकरे यांनी आज मोर्चाच्या जाताना आधी जनतेला दिली पाहिजेत आणि मग मोर्चाचं नेतृत्व त्यांनी केलं पाहिजे.